मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की 32 साईजसाठी आपल्याला कटोरी कशी मोजायची आहे आणि ते आपल्याला कटिंग कसं करायचं आहे, तुम्हाला खूप सोपी पद्धत समजून सांगितली आणि क्रॉस पट्टीसुद्धा कशी काढायची ते सुद्धा तुम्हाला समजून सांगितलं. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ते आपल्याला ब्लाऊज पिसावरती ठेवून कसं कट करायचं आहे आणि क्रॉस पट्टीसुद्धा ठेवून कशी कट करायची आहे, टक्स कसा मोजायचा असतो ते सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वात आधी आपल्याला बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकता पाठीचा भाग घ्यायचा आहे तुमचा आणि शोल्डर अर्धा इंच कमी करून घेत जा, नेहमी लक्षात ठेवत जा, कारण की आपण बाही कधी जोडतो ते लक्षात घ्या. शोल्डर जोडतो, पुढचा भाग जोडतो, पाठीमागचा भाग जोडतो आणि नंतर बाही जोडत असतो, ते लक्षात घ्या. आता शोल्डरमध्ये आपलं कंपल्सरी अर्धा इंच जातं, त्याच्यामुळे काय करायचं असतं आपल्याला शोल्डर जोडल्याच्या नंतर बाही जोडतो एवढंच फक्त लक्षात ठेवा. मग अर्धा इंच आपल्याला शोल्डर कमी घ्यायचं आहे ते लक्षात ठेवा. मग इथे काय करायचं, हे पहा मी तुम्हाला कटिंगच्या वेळेस सुद्धा हे मार्किंग केलेलं आहे अर्धा इंचचं, ते बरोबर आपलं अर्धा इंच भरते का ते आपण बघूया. हे पहा हे बरोबर आपलं अर्धा इंच भरतंय. इथे तुम्ही मोजून अर्धा इंच कमी केलं तरी सुद्धा चालेल, ते लक्षात घ्यायचं आहे. आता बाही आपण कशा पद्धतीने जोडतो, गोल राऊंड हा मोजून घ्यायचा आहे, ते लक्षात ठेवा. आता इथे काय करायचं, अर्धा इंचाच्या खाली असा टेप ठेवून घ्या. हे पहा अशा पद्धतीने हे मोजून घ्या, एकदम सावकाश आणि सविस्तर हे तुम्हाला बाहीचं कटिंग करून ठेवायचं आहे. बरोबर इथं माझा 8 इंच भरते, ते लक्षात घ्या. परत एकदा, आणि बाहीचा सुद्धा तुम्हाला चार्ट टाकलेला आहे, खूप सोपी पद्धत तिथे तुम्हाला समजून सुद्धा सांगितलेली आहे. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने आपण हे मोजून घ्यायचं. बरोबर माझं इथे 8 इंच भरतंय. मग काय करायचं, हे पहा इथं 8 इंच भरलं, ह्याच्यावरती मी 8 लिहून ठेवते. इथे हा गोल राऊंड माझा इथे 8 इंच भरला. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने लिहिलं तरी सुद्धा चालेल. ह्यामध्ये काय होतं, आपली परफेक्ट घडी निघते ते लक्षात ठेवा फक्त. आता घडी आपली निघालेली आहे 8, म्हणजे बाही जोडायला तुम्हाला कधीही कमी पडणार नाही, ते फक्त लक्षात घ्या. आता हा मी पेपर घेतला, बघू शकता अशा पद्धतीचा हा पेपर घेतलेला आहे आणि ही पूर्ण माझी बंद बाजू आहे, ते लक्षात ठेवा. असंच पेपर कटिंग तुम्ही सुद्धा करायचं आहे. हे पहा बघू शकता ही ओपन बाजू आहे आणि ही पूर्ण आपली बंद बाजू आहे, ते लक्षात ठेवा. आता इथे काय करायचं आहे, हे पहा इकडच्या बाजूला घेते, ही पूर्ण आपली बंद बाजू लक्षात ठेवा फक्त ही. आता इथे काय करायचं, आपली घडी किती भरली, 8 भरली. मग काय करायचं, 8 वरती मार्किंग करून घ्या. हे आपलं शिलाई सहित असतं ते लक्षात घ्या. मग काय करायचं, 8 इंच भरली, तुमचं असं मोजून घ्या. हे पहा इथे मी 8 वरती मार्किंग करून घेते, इथे सुद्धा खाली 8 वरती मार्किंग करून घेते. हे आपलं परफेक्ट घडीचं मार्किंग झालेलं आहे. मग काय करायचं, हे पहा अशी लाईन ओढून घ्यायची. आता इथे लक्षात द्या, इकडून इकडच्या बाजूला आपण बाहीची घडी टाकली ते लक्षात घ्या. हे पहा ही आपली पूर्ण बंद बाजू आहे. आता इकडच्या बाजूला आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे, ते लक्षात घ्या. मापाचा ब्लाऊज घ्या, हे पहा अशा पद्धतीने ठेवा एकदम असं व्यवस्थित, आणि जिथे बाही तुमची तयार आहे तिथे असं मार्किंग करून घ्या. ब्लाऊज ठेवताना एकदम असा व्यवस्थित ठेवा, ते लक्षात घ्या. आता असा टेप ठेवायचा, इथपर्यंत तुमची बाही किती तयार आहे उंची ते मोजून घ्या. हे पहा बघू शकता इथे माझी 4 उंची तयार आहे, 4 तयार आहे. तर आपल्याला साधा ब्लाऊज शिलाई करायचा आहे, तर मग काय करावं लागणार आपल्याला, इथे 1.5 इंच उंची वाढवून घ्यावी लागणार आहे. इथे 4 माझी तयार आहे, त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच वाढवून घ्यावं लागणार आहे, म्हणजे किती 4 5 5.5 घ्यावं लागणार आहे, ते लक्षात ठेवा. आता इथे बघू शकता इकडून इकडच्या बाजूला आपल्याला 5.5 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. बाही आपली शिलाई करून आहे तेवढीच त्यामध्ये होऊन जाणार आहे, ते लक्षात घ्या. हे पहा इथे 5.5, इथे सुद्धा. आता इथे एक लाईन ओढून घ्यायची आहे पहा अशा पद्धतीने. ही आपली झाली बाहीची उंची आणि ही झाली इकडच्या बाजूला बाहीची घडी, ते लक्षात ठेवा. आणि बाहीचा सुद्धा मी तुम्हाला चार्ट टाकलेला आहे, त्या अनुसारच तुम्ही वरून येणारं मापसुद्धा टाकायचं आहे. आता बाही इथे माझी पूर्ण चारच शिलाई करून तयार होणार आहे, म्हणजे कॅप हाईट मला 2.25 टाकावी लागणार आहे. बघू शकता इथे माझी चारच तयार होणार आहे. वरून येणारं माप इथे मला 2.25 टाकणार आहे मी इथून खालच्या बाजूला. हे पहा बघू शकता इथे 2.25 वरती मार्किंग करून घेते. इथे बाहीच्या उंची अनुसार हे वरून येणारं माप असतं, ते फक्त लक्षात ठेवा. आणि मी ह्याचा तुम्हाला चार्टसुद्धा टाकलेला आहे, बाही उंची अनुसार वरून येणारं माप कसं असतं ते सुद्धा मी तुम्हाला साईज अनुसार टाकलेलं आहे. ज्यांनी माहीत नाही आहे त्यांनी तो चार्ट पाहिला तरीसुद्धा चालेल, म्हणजे तुमच्या समजायला सुद्धा ते लक्षात येणार आहे. आता इथे खालच्या बाजूला हे पहा, ही बंद बाजू आहे आणि ही पूर्ण आपली ओपन बाजू आहे. आता इथे काय करायचं आहे, दंडघेर मोजून घ्या. तुमचा मापाचा ब्लाऊज घ्यायचा आहे व्यवस्थित आणि पूर्ण दंडघेर मोजून घ्या. पहिली शिलाईची टीप लक्षात ठेवा फक्त इथे. हे पहा अशा पद्धतीने दंडघेर मोजून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघू शकता पहिली शिलाईची टीप, असं मार्किंग करून घ्या. तुमचा किती दंडघेर आहे लगेच असं मोजून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने ब्लाऊज व्यवस्थित ठेवा. माझा इथे 4.5 भरतोय, मग मी काय करणार 4.5 वरती मार्किंग करून घेणार आहे. हे पहा इथे 4.5 वरती आणि 2 इंच पुढच्या बाजूला शिलाई मार्जिनसाठी असं मार्किंग करायचं असतं आपल्याला. तुम्ही तुमचं मोजून घ्या किती भरतोय तो आणि तोच तुम्ही मार्किंग करून घ्यायचा आहे. हे पहा एक लाईन ओढून घेते इथे. हे पहा आपण हे 2 इंच जास्त घेतलेलं आहे, तिथे इथून अशी लाईन ओढून घ्यायची, ते लक्षात घ्या. आता इथून आतल्या बाजूला कंपल्सरी आपल्याला प्रत्येक साईजमध्ये ते घ्यावं लागतं 2 इंच, 2 इंच मार्किंग करून घ्यायचं. हे पहा इथे 2 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आतल्या बाजूला, कारण की ते मार्किंग कशासाठी असतं, आपला मुंडा पुढे मागे होऊ नये त्यासाठी ते मार्किंग असतं, ते लक्षात ठेवा. आता हे झालं. आता इथून आतल्या बाजूला आपल्याला 1 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे, ते प्रत्येक साईजसाठी असतं. इथे 1 इंच घेतलं मी, ते लक्षात ठेवा. इथे मी पूर्ण हे घेतलं 2 इंच. आता इथे आपल्याला बाहीचा आकार द्यायचा, बघू शकता इथून आपल्याला इथपर्यंत बाहीचा आकार द्यायचा आहे, ते लक्षात घ्या. एकदम हलक्या हाताने द्यायचा आहे. पहा इथून थोडासा उंच अशा पद्धतीने द्या, तुम्हाला नक्की जमणार आहे. थोडासा उंच घेऊन अशा पद्धतीने खाली खाली घेत जायचं आहे. बघू शकता इथपर्यंत अशा पद्धतीने द्या, म्हणजे द्यायला सुद्धा तुम्हाला असं पटकन ते सोपं पडेल, ते लक्षात घ्या. आता इथून घ्यायचं आहे इकडच्या बाजूला वरच्या बाजूला अशा पद्धतीने कमी कमी करत हे पहा असा घ्यायचा आहे 1 इंचापर्यंत. बघू शकता असा हा झाला आपला परफेक्ट बाहीचा आकार. मग नंतर तुम्ही अशा पद्धतीने देऊ शकता. एकदम सुरुवातीला काय करा, अशा पद्धतीने द्या, एकदम हलक्या हाताने द्या, हे तुम्हाला नक्की जमणार आहे. मग नंतर मग अशा पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकता.
हे पहा, बघू शकता इथे हे झालं आपलं परफेक्ट बाहीचं मार्किंग. आता इथे बघू शकता हे आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, पुढची बाजू मागच्या बाजूला जॉईंट होते आणि मागची बाजू पुढच्या बाजूला जॉईंट होते. त्यासाठी ही खोलगट असते ती पुढची बाजू असते, ते लक्षात घ्या. हा आकार असतो ना खालचा तो पुढच्या बाजूचा असतो आणि उंच आहे वरचा तो पाठीच्या बाजूचा असतो, ते लक्षात घ्या. मग पुढच्या बाजूला काय करायचं, असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथून सुरुवात करा कटिंग करायला. दोन्हीसुद्धा सुरुवातीला पकडून हे कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने बघू शकता इथे. हे पहा, हे व्यवस्थित आपल्याला दोन्हीसुद्धा कट करून घ्यायचं. मध्यावरती नेहमी मार्किंग करून ठेवत जा, ते लक्षात घेत जा. आता एक बाजू बाजूला काढून घ्यायची, ही आपली खोलगट बाजू पुढच्या बाजूची, ही उंच बाजू ती पाठीच्या बाजूची असते, ते लक्षात ठेवा. फक्त मार्किंग करताना पुढच्याच बाजूला आपल्याला करायचं असतं, ते लक्षात घ्या. आता इथून हे व्यवस्थित आपल्याला ह्या 2 इंचचं मार्किंग आहे की त्याच्या पुढे, मग ते आपल्याला असं कट करून घ्यायचं असतं, ते लक्षात ठेवा फक्त. हे पहा अशा पद्धतीने 1 इंचापर्यंत ह्या, हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे आकारसुद्धा तुमचा परफेक्ट येऊन जाणार. आता हा झाला आपला परफेक्ट बाहीचा आकार. मी सुद्धा ह्याच पद्धतीने परफेक्ट बाहीचं कटिंग करून ठेवायचं आहे तुमच्या मापाचं. ज्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवलं आता त्याच पद्धतीने अर्धा इंच कमी करायचं, गोल राऊंड पूर्ण हा मोजून घ्या एकदम सावकाश. एकदाच तुम्हाला हे पेपर कटिंग करून ठेवायचं आहे, ते लक्षात घ्या. व्यवस्थित करा आणि सावकाश करा आणि हे मार्किंग करायला विसरू नका आणि मध्यवर्ती सुद्धा मार्किंग करायला विसरू नका. म्हणजे जर असं तुम्ही ठेवलं तर तुम्हाला इथे कापडावरती सुद्धा मध्यावरती पटकन मार्किंग करायला ते सोपं पडेल, ते लक्षात ठेवा. आता हे सर्व केलेलं कटिंग आपल्याला ब्लाऊज पिसावरती मार्किंग करून कट करायचं आहे. बघू शकता हा ब्लाऊज पीस आहे, हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे घडी करून घ्यायची असते. ही पूर्ण आपली बंद बाजू राहणार आहे, ते लक्षात ठेवा. हे पहा इकडच्या बाजूने इकडच्या बाजूला अशी घडी टाकून घ्यायची आहे. ही पूर्ण आपली बंद बाजू फक्त लक्षात ठेवा. घडी टाकताना फक्त इकडून घेऊन इकडच्या बाजूला टाकायची, ते लक्षात फक्त ठेवायचं आहे. हे पहा ही पूर्ण आपली बंद बाजू आहे. सर्वात आधी पाठीच्या भागाचं केलेलं कटिंग असं ठेवा. हे पहा बघू शकता बंद बाजू आहे, बंद बाजूला अशी बंद बाजू गळ्याची आली पाहिजे, ते लक्षात ठेवा. ही आपली फिटिंगची बाजू असणार आहे, ते सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. हे पहा अशा पद्धतीने ठेवा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, एक लाईनमध्ये ही ब्लाऊज पीस आहे का ते एकदा चेक करत जा. हे पहा मग ठेवा, किंवा एक पट्टीची लाईन मारून घ्या, म्हणजे तुमचं तिथे क्रॉसमध्ये जाणार नाही, ते लक्षात ठेवा. आता इथे माझं सरळ आहे त्याच्यामुळे हे ठेवून व्यवस्थित ठेवलेलं आहे. आता इथे हे पहा गळ्याचं सुद्धा मार्किंग करून घेऊ शकता, अशा पद्धतीने बघू शकताय. इथे गळा मार्किंग करून घ्या, असंच आहे असंच. हे पहा इकडे सुद्धा बाजूला जेवढं शोल्डर आहे असंच मार्किंग करून घ्या आहे असंच. हे सर्वात आधी सुरुवातीला हे आहे असंच तुम्ही सुद्धा मार्किंग करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे आहे असंच हे मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे मी बाजूला काढून घेते. हे पहा अशा पद्धतीने थोडासा आकार देऊन घेऊ शकतो. हे पहा अशा पद्धतीने मार्किंग झालं नसेल असं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. वाटलंच तर हे कटचं सुद्धा मार्किंग करून घ्या. हे पहा खालच्या बाजूला आपण कट मार्किंग केलेला आहे, हे पाठीच्या भागाचा. हे पहा इथे आपल्याला टक्स द्यायचा आहे, इथे थोडासा कट आहे बघू शकता, असं मार्किंग करून घ्या ह्याच्यावरती, म्हणजे तुमचं समान मार्किंग होऊन जाणार आहे तिथे. हे पहा थोडासा कट मारून ठेवला तरी चालेल. आणि हा टक्स आपण जेवढा उंचीला ठेवलेला आहे तेवढाच ठेवा, मोजून घ्या. हे पहा अशा पद्धतीने ठेवा. हे पहा इथं मार्किंग येत आहे. हे पहा अशा पद्धतीने मार्किंग केलं तरीसुद्धा चालेल, एक लाईन ओढून घेतली तरीसुद्धा चालेल ह्याच्यावरती. आले लक्षात? आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे किंवा नंतर पूर्ण मार्किंग झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही कट करू शकता, ते लक्षात घ्या. आता हे पाठीच्या भागाचं व्यवस्थित मार्किंग झालं. आता हा कटोरी शेजारचा भाग इथे ठेवून घ्या, थोडीशी जागा ठेवा ह्या बाजूला. हे पहा खालचा कपडा नेहमी लक्षात ठेवा, चेक करत जा अशा पद्धतीने, कमी जास्त सुद्धा असतं बऱ्याच वेळा त्या पद्धतीने होऊन जातं. आता इथे अशा पद्धतीने ठेवून बघा, जागा असेल तिथे. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने ठेवलं, थोडीशी ह्या बाजूला जागा राहिली पाहिजे ते लक्षात ठेवा. आता हे सुरुवातीला महत्त्वाची गोष्ट आहे असंच मार्किंग करून घ्या. नंतर थोडंसं आपल्याला फक्त हे तयार झालं आपलं शिलाईसाठी फक्त कसं वाढवायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघू शकता हे आपलं तयार झालं, ते तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता हे आहे असंच मार्किंग करून घ्या सुरुवातीला. हे अशा पद्धतीने बघू शकता, हे आहे असंच मार्किंग करून घ्यायचं आहे सुरुवातीला. आता हे झालं आहे असंच मार्किंग मी करून घेतलेलं आहे, तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. हे झालं व्यवस्थित बघू शकता. आता ह्याच्यावरती मी परत एकदा ठेवून घेते, हे आपलं बरोबर आलेलं आहे का ते एकदा बघा. आता इथे काय करायचं, ह्या बाजूला अर्धा इंच मोजून घेतलं तरी चालेल. हे पहा इथे अर्धा इंचचं मार्किंग करा, इथे एक अर्धा इंचचं मार्किंग करा, ते लक्षात ठेवा. हे पहा हे झालं. आता इथे काय करायचं, हे पहा इथून कमी घ्यायचं आहे. हे पहा मग इथून थोडंसं कमी कमी करत हे पहा अशा पद्धतीने हे पहा असा आकार द्यायचा आहे, इकडच्या बाजूला घ्यायचा आहे, इथूनच फक्त घ्यायचं आहे, मग नंतर वरच्या बाजूला कमी कमी करत घ्यायचं आहे. एवढंच आपल्याला फक्त अंतर इथे वाढवायचं आहे. हे पहा इकडून सुद्धा घ्यायचं आहे. हे पहा मग इथं घ्यायचं, परत इकडच्या बाजूला कमी कमी करत अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. फक्त एवढंच अंतर वाढवायचं आपल्याला, हे शिलाईसाठी लागणार आहे ते लक्षात ठेवा. एवढंच अंतर आपल्याला इथे वाढवायचं आहे, नंतर परत वरच्या बाजूला असं कमी कमी करत घ्यायचं. इकडून पण त्याच पद्धतीने इथून असं कमी कमी करत घेऊन इथून एवढा आकार देऊन परत खालच्या बाजूला असं कमी कमी करत अशा पद्धतीने घ्यायचं आहे. हे झालं व्यवस्थित, असं ठेवून सुद्धा तुम्ही करू शकता. हे झालं आपलं व्यवस्थित मार्किंग. आता इकडच्या बाजूला कटोरीचं मार्किंग करायचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट इथे बघा, सर्व व्यवस्थित बसतंय का तुमचं ब्लाऊज पीसावरती. बऱ्याच वेळा काय होतं ब्लाऊज पीस थोडासा अपुरा असतो. हे पास बाही बसते का ते एकदा चेक करा. क्रॉसपट्टी ह्या बाजूला बसेल, कारण की डबल घडी करायची आहे आपल्याला क्रॉसपट्टीची. इथे तुमची कटोरी बसेल. आता हे आपला कपडा व्यवस्थित पुरतोय असं चेकसुद्धा करू शकता.
हे पहा बघू शकता इथे आपल्याला कटोरी ठेवायची आहे. आता मी तुम्हाला कालच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जोडताना थोडासा हा कटोरीचा भाग खालच्या बाजूला कमी पडतो, ते लक्षात घ्या. आता मग कसं ठेवायचं हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्या. बघू शकता थोडीशी खालच्या बाजूला जागा ठेवा, इथे थोडीशी खालच्या बाजूला जागा ठेवा. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घेतलं तरीसुद्धा चालेल, कारण की इकडच्या बाजूला आपल्याला अजून बाहीचं कटिंग करायचं आहे, ते लक्षात ठेवा. आता मग काय करायचं, हे पहा आहे असंच मार्किंग करून घ्या, त्यामध्ये बदल करू नका. हे पहा आहे असंच मार्किंग करून घ्या. बदल कुठे करायचा आहे, फक्त इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने आहे असंच हे मार्किंग करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे, अर्धा इंचचं वाटलं तर असं मोजून घ्या, अर्धा इंच मोजून घेतलं तरी सुद्धा चालेल. बघू शकता इथे अर्धा इंच आपल्याला इथे वाढवून घ्यायचं. हे पहा फक्त अर्धा इंचाचं ह्या बाजूला, हे पहा लक्षात ठेवा, इथून असं हे इथं टोक आहे का तिथून अर्धा इंचाचं खाली खाली मार्किंग करून घ्या इथे. हे पहा इथे आणि इथे सुद्धा हे टोक आहे, बघू शकता असं अर्धा इंचाचं मार्किंग करून घ्या इथपर्यंत. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता हे झालं. मग कसं अशी लाईन मारून घ्या, मग फक्त हेच इथलं जेवढं म्हणजे तुम्हाला जोडायला कधीही कमी पडणार नाही. मी तुम्हाला शिलाईच्या सुद्धा वेळेस सांगेल, जर शिल्लक राहिलं तर ते कसं कट करायचं. हे पहा हे झालं व्यवस्थित आहे असं हे मार्किंग आपण करून घेतलं आणि इथे सुद्धा आपण थोडंसं वाढवून घेतलं म्हणजे आपलं हे जोडायला सुद्धा परफेक्ट ह्या बाजूला पूर्ण आहे, ते लक्षात ठेवा. आणि जरी शिल्लक राहिलं मी तुम्हाला शिलाईच्या सुद्धा वेळेस सांगत जाईल. आता इथे बघू शकता इथे सुद्धा जागा आहे, अशी बाही बसते का ते एकदा चेक करा. हे पहा अशा पद्धतीने बाही ठेवून बघू शकतो आपण, इथे आपलं पुरतंय का. मग तुम्ही काय करा इथे मार्किंग करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने चेक करत जा नेहमी. बऱ्याच वेळा काय होतं इथे मध्याचं मार्किंग हे पहा बघू शकता, किंवा नंतर बाही कट केल्याच्या नंतर कापडावरती सुद्धा तुम्ही कट करू शकता. हे मार्किंग फक्त व्यवस्थित करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने हे झालं व्यवस्थित. हे पहा अशा पद्धतीने हे पहा हे झालं व्यवस्थित मार्किंग. आता इकडच्या बाजूला आपल्याला क्रॉसपट्टी ठेवायची आहे. कपडा बघू शकता हा डबलच आहे, लक्षात ठेवा हा डबलच आहे. आता घडी करताना कशी करायची हे पहा बघू शकता, इकडून इकडून घेऊन हे पहा परत एकदा दाखवते, इकडून घ्यायची आहे, हा डबल कपडा आहे, इकडून घेऊन इकडच्या बाजूला घडी घ्यायची, ते लक्षात ठेवा. फक्त इथे लक्षात ठेवा कपडा आपला पुरतोय का ते एकदा चेक करा. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्या, पूर्ण प्लेन करून घ्या. आता इथे बघू शकता आपली क्रॉसपट्टी बसते का, हे पहा बरोबर परफेक्ट आपली क्रॉसपट्टी बसते. आता इथे थोडंसं इकडच्या बाजूला घेते मी. हे पहा आता इथे काय करायचं आहे, डबल घेतला कपडा, घडी घालताना कशी घालायची परत एकदा सांगते. हे पहा हा डबल आहे, घडी घालताना इकडून घेऊन ह्या बाजूला अशी घडी घालायची, बघू शकता. म्हणजे ही पूर्ण आपली खालची सुद्धा बंद बाजू राहणार आहे. फक्त अर्धा इंच आपण कुठे वाढवून घेतलं, हे पहा इथे आपण खालच्या बाजूला अर्धा इंच वाढवलं का इथे मग आपला अर्धा इंच ते शिलाईमध्ये जाणार, म्हणजे परफेक्ट आपली क्रॉसपट्टी तिथे तयार होणार, ते लक्षात घ्या. आता इकडून घेते मी इकडच्या बाजूला, किंवा इकडून असं ठेवलं तरी सुद्धा चालेल. बघू शकता हे सुद्धा आपलं बरोबर पुरतंय. मग तुम्ही काय करा, हे पहा आहे अशीच, त्यामध्ये बदल करायचा नाही. आकार देताना सुद्धा आहे असा देऊन घ्यायचा, कारण की आपण हे शिलाई सहित पकडलेलं आहे, ते फक्त लक्षात ठेवा. आता इथे काय करायचं आहे, अशीची मार्किंग करून घ्यायची. हे झालं व्यवस्थित. आता ही मी क्रॉसपट्टी बाजूला काढून घेते. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे व्यवस्थित कट करून घ्या. आहे अशीची सुरुवातीला क्रॉसपट्टी कट करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे.
हे पहा, हे असं व्यवस्थित कट करून घ्या. आता हे झालं, बघू शकता अशा पद्धतीने ही आपली उंच बाजू आहे. आता हे दोन क्रॉसपट्ट्या आपल्या इथं निघालेल्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने दोन्ही बाजूंच्या दोन, हे पहा एका बाजूची आणि ही दुसऱ्या बाजूची. हे पहा अशा पद्धतीने समोरासमोर इथे आपली शिलाई नसते, फक्त आपण इथे अर्धा इंच शिलाईमध्ये पकडलेलं आहे. ते बरोबर वरच्या बाजूला हे अर्धा इंच खाली घेतलं का शिलाईसाठी, ते बरोबर इथे आपलं शिलाईमध्ये जाणार, ते लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला जेवढी तुम्हाला ब्लाऊजसाठी पाहिजे तेवढी तुमची परफेक्ट त्यामध्ये तयार होईल, ते लक्षात घ्या. आता इथे आपल्याला बाही कट करून घेऊया ह्या बाजूला घेऊन. हे पहा अशा पद्धतीने फक्त कपडा चेक करत जा. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. हे आपलं सगळं कट करून झालेलं आहे. आता इथे मध्य काढून घ्या बाहीचा. हे अशा पद्धतीने काढलं नसेल तर कट करून ठेवा. मध्यावरती बरोबर व्यवस्थित मार्किंग करून ठेवा. आपली इथे क्रॉसपट्टीसुद्धा व्यवस्थित कट करून झाली. इथे पाठीचा भागसुद्धा व्यवस्थित कट करून झाला. आता इथे बघू शकता हे सुद्धा त्याच एवढाच भाग इथे फक्त आपल्याला वाढवायचा आहे, तो फक्त आपल्याला शिलाईसाठी लागणार आहे, तो फक्त लक्षात घ्या. कारण की आतलं अंतर तुम्हाला मी कालच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते आपलं परफेक्ट तयार होतं. फक्त शिलाईमध्ये किती पकडतं त्याच्यावरती सुद्धा अवलंबून असतं. मग तुम्ही ते फक्त तेवढंच वाढवून घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे बघू शकता इकडून मग कमी कमी करत अशा पद्धतीने आपण घेतलेलं आहे. आता इथे ठेवून बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने आपलं हे जोडलं जाणार आहे. म्हणजे हे जोडायला आपल्याला इथे कमीसुद्धा पडणार नाही. बघू शकता हे परफेक्ट आपलं जोडायला सुद्धा इथे पुरणार आहे, ते व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पाठीची पट्टी काढायची आहे. बघू शकता हा कपडा आपला शिल्लक आहे, एकावरती एक ठेवून घ्या. जेवढा कपडा शिल्लक असेल तेवढा इथे वापरू शकतो आपण. हे अशा पद्धतीने ठेवून घ्या. 1.5 इंचाची काढायची आहे, लक्षात ठेवा 1.5 इंच लागते. जेवढी तुम्हाला इथे लांबीला लागणार आहे तेवढी तुम्ही काढायची आहे. टक्स देऊन ना आणखीन थोडंसं कमी अंतर होणार आहे, म्हणजे एवढे आपले इथे पुरणार आहे, ते लक्षात घ्या.
1.5 इंचाची काढायची आहे. 1.5 इंचाचं मार्किंग करून घेऊ शकता, जास्त अशी कमीसुद्धा घेऊ नका. एका लाईनीमध्येही आपल्याला कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघू शकता इथे ही आपली पाठीची पट्टी कट करून झालेली आहे. आता फक्त आपल्याला शिलाई करताना ही जोडून दाबटीप टाकून घ्यावी लागणार आहे, ते लक्षात घ्या. आता इथे आपल्या हुक लूक पट्ट्या ह्यामधल्या गळ्याकडची बाजूची पट्टी निघालेली आहे, बघू शकता ही सुद्धा आपण इथे वापरू शकतो, ते लक्षात घ्या. आता वरचं इथे थोडंसं कट करून घ्यायचं आहे हे अशा पद्धतीने, मग इथून हे आपण कट करू शकतो हे अशा पद्धतीने, म्हणजे ते आपलं बरोबर होऊन जातं दोन्हीसुद्धा बाजूंना दोन हुक आणि लूक पट्टीसाठी. आता इथे आपल्याला गळ्याच्या पट्ट्या काढायच्या आहेत, पायपिंगसाठी लागणार आहेत, क्रॉस काढायच्या आहेत 1 इंचाच्या. आता या अशा पद्धतीने सरळ काढायच्या नाही, ते लक्षात घ्या. हे ही बाजू क्रॉस आहे, हे पहा ही बाजू क्रॉस आहे, हे पहा बघू शकता, अशा पद्धतीने चेक करू शकता. आता इथे काय करायचं, पट्टीचा वापर केला तरी सुद्धा चालेल, असं मार्किंग करून घ्यायचं आहे. क्रॉसमध्ये एक लाईन ओढून घ्या, हे पहा अशा पद्धतीने अशी क्रॉसमध्ये एक लाईन ओढून घ्यायची आहे आणि 1-1 इंचाचं मार्किंग करून घ्या. 1 इंचाचं पट्ट्या काढताना नेहमी 1 इंचाच्या काढत जा. हे इथे बघू शकता अशा पद्धतीने 1-1 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता ह्या पट्ट्या फक्त जोडताना आपल्याला एकाला एक जोडून घ्यावे लागणार आहे, ते लक्षात घ्या. आता इथे बघू शकता ही पट्टी अशी चिकटच्या बाजूला ही कट करून घ्या. आता इथून ही 1 इंच मार्किंग केलेलं, अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा क्रॉसमध्ये पट्ट्या काढायच्या आहेत. बघू शकता इथे हे पहा इथे सुद्धा थोडंसं क्रॉसमध्ये आहे. मग काय करायचं, ही पट्टी ठेवून बघा हे पहा अशा पद्धतीने आणि क्रॉसमध्ये कट करून घ्या हे पहा अशा पद्धतीने, फक्त 1-1 इंचाच्या काढायच्या ते लक्षात ठेवा. हे पहा अशा पद्धतीने हे आपण कट करू शकतो. आता इथे पाठीच्या भागाला सुद्धा लागणार आहे आणि पुढच्या बाजूला सुद्धा आपल्याला ह्या पट्ट्या लागणार आहेत. अजून क्रॉस असेल तर तुम्ही काढू सुद्धा शकता. हे पहा अशा पद्धतीने चेक करा आणि काढून घ्या. जेवढ्या निघतील तेवढ्या इथे मी क्रॉसमध्ये पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. फक्त शिलाईच्या वेळेस हे आपल्याला एकाला एक जोडून घ्यावे लागणार आहेत, ते लक्षात ठेवा. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने पट्ट्या काढा, एवढ्या मापाच्या निघल्या तरी चालतील, फक्त क्रॉसमध्ये काढायला फक्त विसरू नका. आता इथे आपण बघणार आहोत कटोरीला टक्स आपल्याला कशा पद्धतीने द्यावा लागतो आणि तुम्हाला इथे मोजून सुद्धा कसा घ्यायचा ते सांगते. इथे बघू शकता सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे टोक इकडच्या ह्या टोकावरती ठेवून घ्या हे अशा पद्धतीने. इथे थोडंसं कमी जास्त सुद्धा असू शकतं. हे अशा पद्धतीने एका लाईनीमध्ये हे सरळ कट करून घ्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट हे एकदम थोडं आहे इथपर्यंत हे मी कट करून घेतलं. नेहमी लक्षात ठेवा हे टोक ह्याच्यावरती ठेवायचं आहे आणि परत एकदा चेक करायचं आपलं बरोबर आलेलं आहे का ते फक्त लक्षात घ्या. आता इकडची बाजू हे पहा हे अशा पद्धतीने ठेवून घ्या. समोरासमोर असं ठेवा म्हणजे जेणेकरून तुमचं तिथे उलट होणार नाही याची सुद्धा तुम्ही काळजी घ्यायची असते. बऱ्याच वेळा काय होतं दोन्हीसुद्धा एकाच बाजूच्या होऊन जातं, ते लक्षात घ्या. त्यासाठी असं समोरासमोर ठेवून घ्या म्हणजे तुम्हाला जोडायला सुद्धा सोपं पडेल आणि पटकन टक्स मार्किंग कसं करायचं ते सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. आता हे टोक ह्याच्यावरती ठेवून घ्या, इकडच्या बाजूचं ह्याच्यावरती ठेवायचं आणि इकडच्या बाजूचं ह्याच्यावरती ठेवायचं. बघू शकता अशा पद्धतीने ठेवून घ्या. हे पहा समोरासमोर ठेवून घेतलं.
सोपी पद्धत सांगितली. आता इथे बघू शकतो तुमचा मापाचा ब्लाऊज घ्यायचा आहे, ते लक्षात घ्या. आता टक्स आपण अर्धा इंच तरी शिलाईमध्ये पकडत असतो. आता इथे बघा, हे अर्धा इंच शिलाईमध्ये आहे. हे पहा, हा कपडा बरोबर इथपर्यंत हा शिलाईमध्ये गेलेला आहे. जिथपर्यंत शिलाईमध्ये पकडलेला आहे असं मार्किंग करून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने पकडा इथे. आता इथे मोजून घ्यायचं आहे. इथे हा शिलाई करून तयार आहे. इथे सुद्धा वरच्या बाजूला एक मार्किंग करून घ्या. इथे बघू शकता, इथे तयार आहे ना, तिथे एक मार्किंग करून घ्या असं, म्हणजे तुम्हाला टक्स मोजायला सोपं पडेल. आता हा सुद्धा टक्स आपल्याला ह्यामध्ये पकडायचा आहे. आता इथे सुद्धा आपल्याला मार्किंग करायचं आहे, म्हणून तुम्हाला ते समजून सांगते. आता इथे बघा, हे पहा, असं टेप ठेवा, जिथे तयार आहे तिथे. हे पहा, मग काय करायचं, असं मोजून घ्या. हे पहा, हे टोक जिथे तुमचं तयार आहे ना तिथे असं टोक ठेवा ह्याचं टेपचं आणि इथपर्यंत मोजून घ्या. माझं किती तयार आहे बघू शकता शिलाईसहित. आता हे आपल्याला अजून शिलाई करायचं आहे ते लक्षात घ्या. मग काय करायचं, हे शिलाईमध्ये गेलेलं सहित आपल्याला इथे पकडायचं ते लक्षात घ्या. तुमच्या हे नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. असं ठेवून बघा, इथे माझं 2 आहे, कोणाचं 2.25 सुद्धा असेल, कोणाचं 2.5 सुद्धा असणार आहे, ते लक्षात घ्या. मग तुम्ही काय जेवढं भरलेलं आहे, कारण की हा टक्स आपल्याला परफेक्ट बसत असतो ते लक्षात घ्या, ते महत्त्वाचं आहे. मग असं मोजून घ्या, इथे माझं 2 भरलेलं आहे, शिलाईसहित गेल्यासहित पकडलं, असा टेप ठेवा. आलं लक्षात? मग काय करायचं आहे, आपलं हे किती भरलं, 2 इंच. इथे 2 इंच लिहून ठेवते, माझं 2 इंच भरलेलं आहे, म्हणजे हे अंतर मोजून घेतलं मी, माझं 2 इंच भरलं, म्हणून इथे मी काय केलेलं आहे, 2 इंच लिहून ठेवलं. आणि इकडच्या बाजूला खालच्या बाजूला कंपल्सरी तुम्ही 1.5 इंच पकडत जा, ते लक्षात ठेवा. 1.5 इंच पकडायचा. इथून इकडच्या बाजूला देताना उभा मोजून घेतला आपण, किती भरला हा टक्स आपण उभा मोजला ते फक्त लक्षात ठेवा, उभा मोजला ते लक्षात ठेवा, म्हणजे हे अंतर मोजलं. आता खालच्या बाजूला आपल्याला कंपल्सरी 1.5 इंच घ्यायचं असतं ते लक्षात ठेवा. हे पहा, 1.5 इंच इथे मार्किंग करून घ्या. आणि आपण टक्स हा असा उभा मोजला, तिथे आपल्याला हे जेवढं भरलेलं आहे ते अंतर 2 इंच. हे पहा, मग इथे 2 इंचाचं मार्किंग करून घ्या. इथे थोडंसं इकडच्या बाजूला क्रॉस आला असेल तरी सुद्धा चालेल. हे अशा पद्धतीने मार्किंग करून घेऊ शकता. 2.25 असेल, 2.5 इंच असेल तर मग तुमचं वरती येईल थोडंसं, ते लक्षात घ्या. जेवढा भरलेला आहे तेवढंच फक्त तुम्ही असं मार्किंग करून घ्या. आता इकडच्या सुद्धा बाजूला तेच मार्किंग, सर्वात आधी 1.5 इंच, म्हणजे हा खालचा टक्स 1.5 इंचाचा असतो. हे पहा, 1.5 इंच. तुम्हाला ह्याच्यावरती सुद्धा कसं लिहायचं असतं ते सुद्धा मी तुम्हाला समजून सांगते. आता इथे काय करा, 1.5 इंचाचं मार्किंग करून घ्या. इथे खालच्या बाजूला हे पहा, इथे 1.5 इंचाचं मार्किंग परफेक्ट मोजूनच करा. आणि वरती किती घेतला आपण, हा 2 इंच घेतला, ते 2 इंच अशा ह्याच्यावरती टेप ठेवायचा आणि 2 इंचाचं मार्किंग असं करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने इथे 2 इंच, हे झालं 2 इंचाचं मार्किंग, असं मी करून घेतलं 2 इंच, हे झालं. आता हे आपलं बरोबर झालेलं आहे का ते असं बघू शकतो आपण. इकडच्या सुद्धा बाजूला हे आपलं बरोबर आहे का असं चेक करू शकतो. आता ह्याच्यावरती मार्किंग कसं करायचं, तुम्हाला जर करायचं असेल मोजून, आत्ता दाखवलं त्याच पद्धतीने तुम्ही मोजून घ्या. हे पहा, ब्लाऊज आत्ता दाखवला त्याच पद्धतीने तुम्ही मोजून घ्या. आपला हा उभा टक्स, आता काय करायचं तुम्ही अशी ह्याची सुद्धा घडी करायची, बघू शकता अशी घडी करायची आहे. आणि हा उभा टक्स म्हणजे हा उभा टक्स आपण हा मोजलेला, हा उभा टक्स आपला किती भरला, 2 इंच भरला, हा मोजला आपला 2 इंच भरला. मग तुम्ही असा हा 2 इंच म्हणजे हा टक्स असतो. हे पहा, इथपर्यंत हा उभा टक्स, 2 इंच. मग इथं काय करायचं आहे, 2 इंचाचं मार्किंग करायचं आहे. इकडून हा बरोबर 1.5 इंच भरला, हे पहा राईट माझा हा 1.5 इंच भरला, आलं लक्षात. मग हा तुम्ही हा बरोबर भरलेला आहे आता 1.5 इंच, हा खालचा 1.5 इंच आणि हा उभा 2 इंच, असं मार्किंग ह्याच्यावरती सुद्धा करून ठेवा, म्हणजे चुकणार नाही. इथे बरोबर माझं परफेक्ट 1.5 इंच भरलेलं आहे ते लक्षात घ्या. आणि इकडच्या बाजूला त्याच्यावरतीच मग लगेच असं 2 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं, असं लिहून ठेवा, म्हणजे इकडची बाजू तुमच्या लक्षात राहील. आपण 1.5 इंच घ्यायची आणि वरच्या बाजूला तुमचं 2.25 भरेल, थोडंसं वरती येईल, मग मोजून घ्या, 2.25 भरेल, अडीचसुद्धा असतं, मग थोडंसं वरती येईल, ते लक्षात घ्या, मोजून घ्या आणि नंतर मार्किंग असं लिहून ठेवा ह्याच्यावरती, म्हणजे मार्किंग करताना ब्लाऊज पिसावरती तुमच्या हे लक्षात येणार आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने मार्किंग करून ठेवा, म्हणजे शिलाईच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला हे सोपं पडणार आहे मार्किंग केलेलं. आता ह्याच्यावरती सुद्धा तुम्हाला कसं मार्किंग करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. क्रॉसपट्टी कशी ठेवायची आणि कट करायची ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पाठीचा भाग सुद्धा बघू शकता, इथे टक्स मार्किंग व्यवस्थित करा ते लक्षात घ्या. हे सुद्धा मी कसं वाढवायचं, थोडंसं फक्त आपल्याला शिलाईसाठी ते वाढवायचं आहे आणि ते शिलाईसुद्धा कसं करायचं ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे आणि खूप सोप्या भाषेमध्ये सुद्धा सांगणार आहे. आणि शोल्डर उतरू नये म्हणून सुद्धा महत्त्वाच्या टिप्स पण मी तुम्हाला देणार आहे. इथे बघू शकता ही सुद्धा आपली क्रॉसपट्टी व्यवस्थित कटिंग झालेली आहे आणि ह्या पट्ट्यासुद्धा आपण इथे काढून घेतल्या, क्रॉसपट्टी, पाठीची पट्टी आणि हुक आणि लूक पट्टीसुद्धा काढून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही अशाच पद्धतीने सर्व पट्ट्यासुद्धा काढून ठेवायच्या आहेत, म्हणजे शिलाईच्या सुद्धा व्हिडिओमध्ये आपल्याला ते सोपं पडणार आहे. हे तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. आणि आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला ते पण नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि शिलाईचा सुद्धा व्हिडिओ पाहायला विसरू नका.